नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. बघा, येत्या 30 एप्रिलपर्यंत सोयाबीन बाजारभाव 6000चा टप्पा पार करणार. स्थानिक जागतिक बाजारपेठेमध्ये हालचाली वाढल्या. बघा, असं काय घडलं आहे की जेणेकरून एवढा बाजारभाव वाढणार आहे, महाराष्ट्रात असेल किंवा देशामध्ये असेल. आता सोयाबीनने 5000चा टप्पा पार केला आहे. येत्या काही दिवसात आता 6000चा टप्पा पार करणार आहे. बघा, महाराष्ट्रातील जे काही हरभरे, जे काही सोयाबीन आहे यांनी काय परिणाम झाला आहे, का बाजारभाव वाढत आहे, याच्याविषयीची सविस्तर चर्चा आपण आज चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. सुरुवातीला जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. बघा, महाराष्ट्रामध्ये सध्या सोयाबीन 5000च्या पर्यंत आलेले आहे. येत्या काही दिवसात सोयाबीन नक्की 6000चा टप्पा पार करणार आहे. याच्यामध्ये महत्त्वाची कारणे कोणती आहे, का सोयाबीन एवढा बाजारभाव वाढला आहे, तर याची सविस्तर चर्चा आपण चॅनलच्या माध्यमातून करूया. सुरुवातीला बघूया महाराष्ट्रात सध्याचा दर काय आहे. 4700, 4800, 4900 पर्यंत बाजारभाव गेला आहे. गेल्या काही दिवसामध्ये सोयाबीन 5000च्या घरात म्हणजे सरासरी बाजारभाव 4600 ते 4900 पर्यंत गेला आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असं काय घडलं आहे की जेणे सोयाबीन बाजारभाव वाढला आहे, तर अमेरिका असेल किंवा जे काही मलेशिया असेल किंवा जे बाहेरचे देश आहे, इथे मोठ्या प्रमाणात सोयाबीनचे बाजारभाव वाढत आहे. अमेरिकेमध्ये सध्या जो काही कराचा विचार चालू आहे त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या किंवा देशाच्या बाहेर जे काही राज्य आहे किंवा देश आहे हे अमेरिकेला माल सध्या पुरवत नाही. परिणामी अमेरिकेमध्ये शॉर्टेज जाणवला आहे आणि अमेरिकेमुळचा परिणाम भारतासह इतर सर्व देशांमध्ये जाणवला आहे. आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा सोयाबीन जो 4000 4500पर्यंत होता, गेल्या काही 2 ते 3 दिवसापासून 4,500 5,000चा ॲव्हरेज बाजारभाव मिळत आहे. परिणामी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. अमेरिकेमध्ये सोयाबीनला मोठ्या प्रमाणात बाजारभाव वाढले आहे, मागणी वाढली आहे. आजच्या मितीला जर बघितलं, महाराष्ट्राच्या बाहेरील जे काही मंडी आहे, इंदोर मंडी असेल, उज्जैन मंडी असेल, इथे 6000च्या घरात चांगल्या प्रतीची क्वालिटीची सोयाबीन जात आहे. महाराष्ट्रामध्ये सध्याचा दर जर बघितला तर काल परवा वाशिम लातूरमध्ये 4700 4900 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. आपल्या परिसरात सध्याचे बाजारभाव 4,500 ते 5,000 रुपये असायला काही हरकत नाही. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे काय बघा, अमेरिकेने जो कर लादला आहे त्याच्यामुळे बऱ्याचशा देशांनी सध्या व्यापार थोडासा स्टॉप केला आहे. कारण का एवढ्या करामध्ये बाजारभाव पिकवणं किंवा बाजारभाव पाठवणं परवडत नाही, माल पाठवणं परवडत नाही. परंतु आता त्याच्यानंतर दुसरं एक महत्त्वाचं कारण की कंपन्यांनी बियाणे खरेदी करायला बाजारामध्ये सुरुवात केली आहे आणि कंपन्या जे बियाणे खरेदी करणार हे चांगल्या क्वालिटीचं आणि चांगल्या रेटने बियाणे खरेदी करणार. आणि तिसरं एक महत्त्वाचं कारण म्हणजे सरकारने नाफेडला सूचना दिली आहे की सक्त सूचना दिली आहे की तुम्ही चांगल्या क्वालिटीची तूर, सोयाबीन, मका खरेदी करा आणि जी काही सोयाबीन, मका, तूर तुम्ही खरेदी करणार यांना चांगल्या दराने बाजारभाव द्या. त्यानंतर तिसरं चौथं कारण म्हणजे पोल्ट्री व्यवसायामध्ये जे काही तुम्ही पेंड वापरली जायची, मका असेल, हरभरा असेल, तांदूळ असेल, परंतु आता ही पेंड वापरणार नाही. तर कारण का यांनी जो काय आहे कोंबड्यांना बर्ड फ्लू होत आहे. आता ही सोयाबीनची पेंडच सगळीकडे वापरली जाणार म्हणजे सोयाबीनचे जे बाय प्रोडक्ट्स आहे यांचीसुद्धा मागणी वाढली आहे. परिणामी महाराष्ट्रामध्ये येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनला चांगले दिवस येण्याची शक्यता आहे आणि सोयाबीन बाजारभाव 5000 ते 6000 रुपये व्हायला काही हरकत नाही. 3 ते 4 महत्त्वाचे कारण, पहिले आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतील हालचाली, दुसरं म्हणजे देशामध्ये सोयाबीनचा असलेला तुटवडा, त्याच्यानंतर.
तर शेतकऱ्यांकडे फक्त 10 ते 20% सोयाबीन शिल्लक आहे. सोयाबीन मोठ्या प्रमाणात शेतकरी विकून बसलेला आहे. पाऊस होईल, सोयाबीन भिजेल या कारणामुळे शेतकऱ्यांकडे सोयाबीन नाही. परिणामी मार्केटमध्ये तुटवडा. आपण जर बघितलं, लातूर असेल, त्याचबरोबर अमरावती असेल, नागपूर अशा ठराविक 2-4 मार्केटमध्ये सोयाबीनची आवक आहे. बाकी सर्व ठिकाणी 30, 40, 100, 150 क्विंटलपर्यंत आवक आहे. हजारापर्यंत आवक फक्त काही ठराविक मार्केटमध्ये आहे. याचा परिणाम सोयाबीन बाजारभाव होत आहे. गेल्या काही दिवसामध्ये सोयाबीन सरासरी 4600, 4700, 800 रुपयापर्यंत विकली जात आहे. सोयाबीन येत्या पुढच्याच आठवड्यात 5000चा टप्पा पार करून त्याच्यानंतर त्याच्या पुढच्या आठवड्यामध्ये अक्षय तृतीया आहे. या ठिकाणी व्यापारी वर्ग मोठ्या प्रमाणात खरेदी करत असतात. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून कळवा. सोयाबीन 5000चा आकडा नक्की पार करेल का? आंतरराष्ट्रीय बाजारातील हालचाली किंवा देशांतर्गत घडामोडींमुळे आपल्या बाजारपेठेवरती काय परिणाम होईल हे आम्हाला कमेंट करून कळवा. आणि आपण जर शेतकरी असाल, चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. सोयाबीन मार्केटविषयीचं आपलं मत काय आहे कमेंट करून सांगायला विसरू नका. आपण कोणत्या तालुक्यातून व्हिडिओ बघत आहात आणि आपल्याकडे काय बाजारभाव आहे सांगायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.